मिरजमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. मिरज येथे शिष्यवृत्ती परीक्षेत प्रावीण्यप्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा उत्साहात पार पडला. बीबी अप्पाजान नायकवडी मुलींची उर्दू शाळा क्रमांक 16, खिदमते खलक फाउंडेशन मिरज आणि सिनियर सिटीझन फोरम मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच BDS स्पर्धा परीक्षेत प्रावीण्य मिळवत जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीत स्थान मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. गौरव करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये खालील गुणवंतांचा समावेश होता. कुमारी इकरा सलीम खतीब, शाळा क्रमांक 23, शौर्य अनिल पांचाळ, शाळा क्रमांक 19, कुमारी निकहत नूर मकानदार, शाळा क्रमांक 16, जय गणेश तोडकर, शाळा क्रमांक 11, कुमारी तस्किन जुनेद शेख, शाळा क्रमांक 23, अवैस राहिल शेख, शाळा क्रमांक 23, कुमारी आरुषी पूजा स्वामी, शाळा क्रमांक 19, कुमारी शहाजीन तारिक शेख, शाळा क्रमांक 16, मिदहत मीरासाहेब मुशरीफ, शाळा क्रमांक 16, कुमारी स्वाल्या साजिद मुजावर, शाळा क्रमांक 16 आणि कुमारी उमेदीन मुबारक शरीक मसलत, शाळा क्रमांक 16 या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. कार्यक्रमास माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेविका आयशा नायकवडी, शाळेचे दत्तक पालक व सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सिनियर सिटीझन फोरमचे अध्यक्ष डॉक्टर हमीद शेख, डॉक्टर अंजुम मुशरीफ, खिदमते खलकचे सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर व फिरोज शेख, व्यवस्थापन समिती अध्यक्ष इब्राहिम बागवान, शाळेच्या मुख्याध्यापिका आतिका जमादार, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जकी पटेल सर यांनी केले, तर त्यांनीच आभार प्रदर्शनही केले.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे बीबी अप्पाजान शाळा नंबर उर्दू शाळा नंबर मुलींची शाळा 16 या ठिकाणी पाच विद्यार्थिनी पाचवी इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्तीमध्ये जिल्ह्यामध्ये नंबर आलेला होता. आणि त्याचप्रमाणे BDS जी एक्झाम आहे, म्हणजे ब्रेन डेव्हलपमेंट एक्झाम, त्यामध्ये विशेष प्रावीण्य केलेली आणि मिरजेमध्ये, सांगली मिरज कुपवाडमध्ये आलेल्या इतर सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार इथे बीबी अप्पाजान शाळा, सिनियर सिटीझन फोरम आणि सर्व सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्देश असा होता की विद्यार्थ्यांना एन्करेज व्हावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि भविष्यात त्यांनी उज्ज्वल यश संपादित करावे. मी या निमित्ताने शाळा व्यवस्थापन समिती, पूर्ण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका शिक्षण मंडळ आणि त्यांच्या सर्व प्रशासन तसेच सिनियर सिटीझन फोरम आणि या प्रोग्रामला मदत करणाऱ्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि सर्वांना अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. नमस्कार.